रसिक मित्र हो, नमस्कार. आता एक लघुकथा ऐकूया. याला जीवन ऐसे नाव. लेखक महेश कुमार माळी. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. याला जीवन ऐसे नाव. हे धनगरा, त्या माळावरून एक ना एक मेंढरू बाहेर काढ, नाहीतर एक पण जिवंत ठेवणार नाही वाघ. भगवान तात्यांचा तापलेला आवाज धनगराच्या कानावर पडताच त्या धनगरानं पळत पळतच सगळ्या मेंढरांना माळाच्या बाहेर काढलं. पण भगवानरावांच्या तोंडाचा पट्टा काही केल्या कमी होत नव्हता. त्याच्या आईच्या बापाच्या सर्व कुळाचा उद्धार त्याने चालू केला होता. हे सगळं आम्ही लांबूनच पाहत होतो, पण काहीच करू शकत नव्हतो. सहनशक्ती प्रत्येकाची वेगळी असते. काही गोष्टी आपल्यासाठी, काही कुटुंबासाठी, तर काही समाजासाठी सहन कराव्या लागतात. अशा सर्व गोष्टी त्या बिचाऱ्या धनगरानं अगोदरपासूनच आत्मसात केल्या होत्या. एका ब्र अक्षरांना सुद्धा त्यानं प्रतिकार केला नाही. आणि हे सगळं बघून त्याच्या मनातली व्यथा जाणून घेण्यासाठी आम्ही त्याला बोलतं करण्याचा प्रयत्न केला. काय दादा, कुठून आला? काय झालं साहेब, माझं काही चुकलं का? तुमचं काही चुकलं नाही. तुमचं गाव कोणतं? गडहिंग्लजचं आहे मी. कधी निघाला होता तिकडून? आज जूनच्या सुरुवातीलाच तिकडून निघालो. मग आता पावसाळा सगळा झाला तरी अजून इकडंच कसं काय? साहेब, पोटाची आग जशी माणसाला तशीच मुक्या जनावराला सुद्धा असतीय. हे वाक्य बोलताना मात्र त्याचा गळा भरून आला. सध्याची परिस्थिती तो काय भोगत होता हे त्याच्या आवाजातून आणि चेहऱ्यावरून स्पष्ट समजत होतं. काही वेळाच्या आमच्या संभाषणातून त्यांनी त्याच्या सगळ्या जीवनाचा चित्रपट आमच्यासमोर उलगडायला चालू केला. आम्ही सगळी मंडळी पावसाळ्यात या भागात येतो आणि पावसाळा संपत आला की परत आमच्या भागात निघून जातो. आमच्या भागात सध्या तंबाखूचं क्षेत्र खूप जास्त वाढले. अहो, माळरान म्हणून राहिलंच नाही. प्रत्येकाची 100 ते 150 मेंढरं असल्यामुळं तिकडं त्यांची पोटं भरत नाहीत. इकडं थांबलो कारण थोडासा चारा या मुक्या जनावराच्या मुखात जाईल म्हणून.
अहो पण तुम्हाला सांगतो, इथला शेतकरी काय बोलल काय करल ते काय सांगता येत नाही. अहो प्रसंगी चार दोन लाताबुक्क्यासुद्धा घालायला कमी करत नाहीत. आम्हाला हे वाक्य ऐकून खूप वाईट वाटलं, कारण हे लोक तर जगायला आणि मुक्या प्राण्यांना जगवायला इकडं आले होते. पण सध्याच्या कलियुगात माणुसकी केव्हा संपली आहे याचं जिवंत उदाहरण बघायला मिळत होतं. शेतकरी तुमच्यावर हात उचलायला कमी करत नाहीत. या आमच्या प्रश्नानं त्याला रडूच कोसळलं. आता सकाळचीच गोष्ट आहे बघा साहेब, रस्त्यावरून एवढी मुकी जनावरं एकत्र जात नाहीत म्हणून जरा वाटवाकडी केली तर ते रान मालकानं पळत पळत येऊन चार कानपडात ठेवून दिला की हो. अहो कसं तरी तिथून त्याच्या हातापाया पडून सगळी मेंढरं बाहेर काढली बघा. साहेब, आमच्याकडे जमीन जुमला शेतीवाडी सगळं आहे, बँकेच्या खात्यात थोडंफार पैसे आहेत, पण जगण्यासाठी काम नाही. आणि जे काम आम्ही स्वीकारले त्यात दररोज मरण आहे हो. एखाद्या गावात थांबलो तर तिथल्या शेतकऱ्यांनी चहा पाण्यासाठी काय दिलं तर घ्यायचं, पण दुसरा दिवस तिथं मुक्काम करायचा नाही. कारण कोण कुठला शेतकरी त्याच्या माळावर कुणीतरी जनावरं हिंडून गेलेला असतो आणि त्याचं खापर मात्र आमच्यावर फोडतो, म्हणून आम्ही तिथून निघतो. रात्रीच्या मुक्कामाची सोय कशी करता? न राहून आम्ही त्याला प्रश्न केला. साहेब, घर सोडलं की अंगणसुद्धा परदेशी होतं. उद्याच्या सुखासाठी आज वाट्याला येईल तेवढं दुःख आम्ही भोगत असतो. अहो जिथं दिवसासुद्धा लोक जायला घाबरतात तिथं या मेंढराच्या कळपाला वाघर लावली की चारी बाजूला चार माणसं आम्ही झोपत असतो. ना आम्हाला साप चावतो, ना विंचू दिसतो, ना कुठला लांडगा येतो, ना कोल्हा आमच्याजवळ येतो. पुढच्या कामासाठी आम्हाला खूपच वेळ होत होता, पण एखाद्याच्या जीवनाचं वास्तव किती भयानक आणि संघर्ष किती टोकाचा असतो याचा प्रत्यय येत असल्यामुळं आमचा पाय तिथून निघतच नव्हता. आज तिकडं बघा, त्या बांधावर दोन लहान पोरी आणि कारभारीण या सगळ्या प्रवासात सोबतच आहेत. पलीकडच्या बांधावर बघितलं तर 2-3 वर्षाच्या दोन मुली आणि त्यांना सांभाळण्यासाठी त्यांची आई, सोबत 80 वर्षाच्या आसपास असणारे एक आजोबा दिसले. कदाचित ते या व्यक्तीचे वडीलच असावेत. प्रत्येक व्यक्ती आपल्या कुटुंबावर प्रेम करतच असतो, पण त्या संपूर्ण कुटुंबाची सतत काळजीसुद्धा करत असतो. रक्त गोठणाऱ्या या थंडीत त्या दोन लहान मुली आणि वयस्कर वडील कसे दिवस काढत असतील? त्यांना का बरं ऊन, वारा, पाऊस याची भीती वाटत नसेल? जगण्यासाठी माणसाला किती कष्ट करावे लागत असतील.
असे एक नाही अनेक प्रश्न मनात तयार होत होते. साहेब, प्रत्येक जातीचा अभिमान प्रत्येकाला आहे, पण मी म्हणतो धनगर म्हणून जन्माला येऊच नका आणि आलाच तर असलं काम कधीच करू नका. जगात प्रत्येकाचा संघर्ष असतोच, पण असा संघर्ष ज्याच्या वाट्याला आला ती माणसं नक्की कोणत्या रसायनानं बनलेली आहेत याचं न सुटलेलं कोडं मनात घर करून बसलंय. याला जीवन ऐसे नाव या लघुकथेचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखक Mahesh Kumar Mali. Mobile number 8805805888. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.